Ratnagiri Waqf board कार्यालयाचा उद्घाटन कार्यक्रम असल्याने या उद्घाटन कार्यक्रमाला सकल हिंदू समाजाकडून तसेच भाजपकडून तीव्र विरोध केला गेला. यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. या कार्यक्रमादरम्यान हिंदुत्ववादी संघटनांनी पालकमंत्र्यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवून विरोध केला. जोरदार घोषणाबाजी करून यावेळी निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी कार्यकर्ते आक्रमक झाले असून जय श्रीराम हा नारा देत हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला.
हिंदूंच्या जमिनी जर त्यांच्या ताब्यात गेला तर हे इथला जो भूमिपुत्र आहे तो भूमिपुत्र ह्या कुठे जायचं हा आमचा प्रश्न आहे. आणि ह्या शासकीय जो कार्यक्रम होता, ह्या शासकीय कार्यक्रम असताना देखील बहुसंख्य हिंदू समाज माननीय पालकमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी जाब विचारण्यासाठी जात असताना पोलीस प्रशासनाने आम्हाला असं सांगितलं हिंदू समाजाला तिथे जायला अलाउड नाही आहे. म्हणजे हे पोलीस प्रशासन हिंदू आणि मुसलमान मतभेद करतंय का, हा आमचा प्रश्न आहे. या माध्यमातून आम्ही काही झालं तरी सकल हिंदू समाज याचा तीव्र निषेध आणि जाहीर निषेध करतो. हे 1995 साली झालेलं षडयंत्र आहे, त्याला आज पार्लमेंट जिहाद असं म्हणतात. असे वेगवेगळ्या प्रकारचे जिहाद त्यांनी करून ह्या भारतभूमीचे तुकडे केलेले आहेत. भारतभूमी त्यांनी गिळंकृत करण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि हे इस्लामिक राष्ट्र करण्याचा त्यांचा जो प्रयत्न चाललेला आहे तो आम्ही सकल हिंदू समाज ह्या संपूर्ण देशातला पेटून उठेल, परंतु हे वक्फ बोर्ड कार्यालय हटवेल आणि आम्ही त्याचा जाहीर निषेध पुन्हा सकल हिंदू समाज म्हणून करत आहोत. परंतु आज पोलीस प्रशासनाने अडवलंय आम्हाला, आम्हाला जाब विचारण्यापासून आम्ही संविधानिक मार्गातून त्यांनी वंचित ठेवलंय. अशा पोलीस प्रशासनाचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतोय या ठिकाणी. धन्यवाद. नाही, पुढची स्टेप आमचा सकल हिंदू समाज याबाबत मिटिंग घेईल, याच्याबाबत ठरवेल आणि पुढचा निर्णय असा घेईल. पण मी आज तुम्हाला सांगतो, हे वक्फ बोर्ड कार्यालय आम्ही हटवल्याशिवाय शांत बसणार नाही. दुसरी गोष्ट, हे वक्फ बोर्ड कार्यालय सगळ्या हिंदूंना जाचक अटी आहेत. आज कलम क्रमांक 40 बघितलात त्या वक्फ बोर्डामध्ये, त्याचे वाचलात तर तुम्हाला त्याच्यात असा ऍक्ट आहे 40 नंबर ऍक्ट, त्याच्यामध्ये असं उल्लेख केला, if they feel, त्यांना जर असं वाटलं की हे पोलीस प्रशासनाची जागा आमची आहे, आमदार खासदारांचे बंगले आमचे आहेत, असं जर त्यांनी म्हटलं तर त्या आमदार खासदारांना पोलीस प्रशासन देखील ती जागा रिकामी करायला लागते आणि त्याच्यात तुम्ही कोर्टात जाऊ शकत नाही. ह्या जाचक अटी असताना ही लगबग कशासाठी? रत्नागिरीकरांच्या माथ्यावर तुम्ही वक्फ बोर्ड मारताय का? आमच्या हिंदूंच्या जमिनी तुम्हाला ताब्यात घ्यायच्या आहेत का, असा आमचा प्रशासनाला प्रश्न आहे. आणि म्हणून सकल हिंदू समाज याच्या पुढे तीव्र आंदोलन करेल, कारण रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी उपविभाग कार्यालय जे झालेलं आहे, महाराष्ट्रात तुम्ही बघितलं तर 5 ते 6 ठिकाणी याची मागणी झालेली होती, परंतु आज रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये त्यांची संख्या जर बघितलात तर ती फार अल्प आहे. आणि अशा कंडिशनमध्ये तुम्ही एखाद्या समाजाचं हित करत असताना दुसऱ्या समाजावरती अन्याय होतोय हा प्रशासनाला दिसत का नाहीये? म्हणून आमचं हे आंदोलन आहे. आज प्रशासनाने पोलीस प्रशासन रोखलं म्हणून ठीक आहे, पोलीस प्रशासन सुद्धा आम्ही कुठेतरी रिस्पेक्ट ठेवतो, परंतु पोलीस प्रशासन नेहमी जर आम्हाला अन्यायकारक वागणूक देत असेल तर त्यांचा देखील आम्ही जाहीर निषेध करतोय. ह्याच्या पुढे रत्नागिरीमध्ये आचारसंहिता असू दे, काही असू दे, आंदोलन हे तीव्र होणार आणि वक्फ बोर्ड आम्ही हटवणार.
तुम्ही म्हणताय निवेदन देण्यासाठी आम्ही जात होतो, पोलिसांनी सोडलं नाही. मग निवेदन देण्यासाठी काळे झेंडे दाखवण्याची
नाही, काळे धंदे निषेध व्यक्त करणे हा आमचा संविधान दिलेला अधिकार आहे. आम्ही काळे झेंडे दाखवू नाही तर भगवे झेंडे दाखवू, परंतु आमचा निषेध व्यक्त करण्यासाठी काळा झेंडा हा दाखवणे आमचं हे धर्म कर्तव्य समजतो. आणि भारत मातेशी झालेली छेडछाड, भारत मातेशी झालेलं षडयंत्र, हिंदू समाजाशी झालेलं षडयंत्र हा हिंदू समाज कधीही बर्दाश्त करणार नाही, हे मी तुम्हाला आता सांगतोय. ह्याच्या पुढे आम्ही गावागावात जाऊन ह्याचा निषेध व्यक्त करणार आहोत आणि जो कोणी प्रशासन शासन जे काय असेल त्याला आम्ही तीव्र विरोध करणार आहोत. मार्च 2024 रोजी जो रत्नागिरी मोर्चा झालेला होता त्याला देखील पोलीस प्रशासनाने परमिशन नाकारलेली होती कोणाच्या तरी दबावाखाली येऊन. संविधानिक अधिकारावरती सकल हिंदू समाजात तुम्ही गदा आणत असाल तर आम्ही कधी सहन करणार नाही. दुसरा गोष्ट असा आहे की त्यावेळी निवेदन दिलेलं होतं वक्फ बोर्ड कार्यालय होऊ नये म्हणून. आज संभाजीनगरचं वक्फ बोर्ड कार्यालय रत्नागिरीच्या जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहितोय की रत्नागिरी कलेक्टर ऑफिसमध्ये 500 स्क्वेअर फूट जागा द्या म्हणून. तिथे विरोध केल्यानंतर हे शासकीय जागेमध्ये येतंय आणि या शासनाचा जर कार्यक्रम असेल तर शासकीय कार्यक्रमामध्ये हिंदू मुस्लिम मतभेद कशासाठी? प्रशासन का करतंय मतभेद? मग पालकमंत्र्यांचं देखील आम्हाला इन्व्हिटेशन होतं, आम्ही त्या कार्यक्रमाला जात होतो आणि तुम्ही अडवताय कशासाठी? आणि ह्याच्या पुढे तीव्र निदर्शन होणार, तीव्र आंदोलन होणार. सकल हिंदू समाज ही रत्नागिरीला जागृत होत आहे आणि तो आम्ही करत राहणार. ते आमचं धर्माचं कर्तव्य आहे, कारण आम्हाला हे राष्ट्र वाचवायचं आहे. आमचा इथं कुठला वैयक्तिक स्वार्थ नाही आहे. राष्ट्र जर असेल, व्यवस्थित असेल तर समाज असणार, समाज असणार तर आपण असू. आम्हाला राष्ट्राचा परम वैभवाला न्यायचं आहे. हे राष्ट्र जे आहे ते सगळ्यांचं आहे, परंतु इथे हिंदू समाजावरती अन्याय होत असेल तर बहुसंख्य हिंदू समाज भविष्यात कधी खपवून घेणार नाही. आमचं सांगणं आहे, त्या प्रशासनाला ते धमकी समजायचा इशारा समजा, जे काही समजायचं ते समजू दे. आणि या भारत मातेसाठी आम्ही रक्ताचं पाणी देखील करायला तयार आहोत.